जय महाराष्ट्र. स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये.
मानकर आदर्श विद्यालय, वरोडा येथे आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस साजरा. मानकर आदर्श महाविद्यालय, वरोडा येथे आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस व शिक्षक दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून गांधी शिक्षण संस्थेचे संचालक आदरणीय रमेश मानकर तसेच संचालिका अरुणाताई मानकर, सचिव प्रिया मानकर या उपस्थित होत्या. त्यांच्या हस्ते मागील वर्षी स्वयंसेवक म्हणून चांगले उत्कृष्ट असे कार्य करणारे अंशुल बर्दे व यश बर्दे या दोन विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यांना बक्षीस देण्यात आले. त्याचप्रमाणे या वर्षीचे जे स्वयंसेवक आहे त्यांनीही उत्कृष्ट कार्य करावे म्हणून त्यांचेही स्वागत करण्यात आले. विविध विषयांचे अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींनी शिक्षक शिक्षिका बनलेले होते व वर्गामध्येही छान त्यांनी आपली उत्कृष्ट कामगिरी दाखविली. संस्थेच्या अध्यक्षांनी विद्यार्थ्यांना उद्बोधनपर भाषण केले. शाळेच्या मुख्याध्यापिका जया मानकर यांनी विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवसावर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या उद्योजिका नंदनवार मॅडम यांनी कार्यक्रमाचे आभार मानले व कार्यक्रम संपन्न झाला. K N D news reporter Sanjay Shrikhande, Nagpur ग्रामीण.